गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. कसे आहात? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. आणि आता सकाळचे 6 वाजलेत आणि 6 वाजले तर बाहेरचं वातावरण बघा, किती चिमण्या आणि चिमण्यांचा आणि पक्ष्यांचा खूप आवाज येतोय. खूप छान वाटतं असं आवाज यांचा ऐकल्यावरती सकाळी सकाळी. आणि असं वातावरण असतं बघा सकाळच्या टायमात आमच्याकडे. हे जे भंगारचे दुकान वगैरे आहेत ते कचरा जाळतात थोडासा आणि बाहेरवरती भरपूर लोकं पण झोपलेली असतात. तर मी पण आता उठले आहे आणि उठल्यानंतर अगोदर मी बाहेरचा थोडंसं व्हिडिओ वगैरे काढला आणि आता जाते अगोदर आंघोळीला. कचरा काढला का अगोदर आंघोळच करून घेते. तर खूप छान आणि थंडगार वातावरण वाटतं सकाळ सकाळी उठल्यावरती लवकर. तर आंघोळ केल्याच्या नंतर बाकीची काय काय कामं आहेत आणि माझं रुटीन पण दाखवणार आहे. रोज मी स्किनसाठी वगैरे काय लावते रोजच्या माझ्या स्किन रुटीनमध्ये. आणि हे बघा, असा आहे दरवाजा, एवढंच अंतर असतो आमच्या दारामध्ये. आणि ही इकडे तुळस होती तर तुळस त्यातनं काढून टाकली मुलांनी. तर बाहेर हे बघा किती लोकं झोपले आहेत समोरच्या टेरेसवरती. तर सकाळी सकाळी खूप प्रसन्न वाटतं बाहेर आल्यावरती. अजिबात कोणीही नसतं, गाड्यांचे वगैरे आवाज, कंपन्यांचे आवाज नसतात आणि सकाळी सकाळी पक्ष्यांची किलबिल ऐकल्यावरती मन अगदी प्रसन्न होतं आणि कामाला खूप चांगली सुरुवात होते सकाळची बाहेर थोडंसं पडल्यावर. नाही तर मावशीचे झाडं वगैरे असतात, मला पण लावायचे आहे छोटी मोठी मस्तपैकी घ्यायचीच झाडं, पण आता सध्या वेळ आहे. तर बघा ह्या बाजूने आमचं बाहेर जायचा रस्ता आहे, खाली उतरायचा जिना वगैरे. सगळी माणसं घरात असतात सकाळच्या वेळेस, म्हणून व्हिडिओ काढून घेतला. आणि आता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. मी दार लावला होता कारण आंघोळीला गेल्यावरती मी समोरचा दरवाजा बंद ठेवते, मला म्हणजे कळत नाही कोण आलं कोण गेलं ती, त्याच्यामुळे आता आंघोळ झाली तर दार थोडा सकाळचं उघडंच ठेवते मी. तर सकाळचं कोण नसतं, मग थोडा वेळ दरवाजा उघडा ठेवायला काही हरकत नसते. आणि आता याच्यानंतर मी करणार आहे माझा देवपूजा वगैरे आणि केस वगैरे बांधायची आहे मला. आणि माझी स्किन रुटीनसाठी मी काय काय वापरते ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर आता बघा, आज केस वगैरे काही धुतलेले नाही आहेत मी, कोरडेच केस आहेत, कारण कालच केस धुतली होती. मी रोज काही शॅम्पू करत नाही, 2 दिवसांनी शॅम्पू करते केसांना. तर मी अगोदर सकाळी आंघोळ झाली का म्हणजे सनस्क्रीन लावते. तर जॉयचं सनस्क्रीन आहे माझं. जॉयचं सनस्क्रीनचा व्हिडिओ पण चॅनलवरती आपला अपलोड आहे. कितीला घेतलं आहे मी काय सगळं सांगितलं आहे, ऑनलाईन मागवलेलं आहे मी. तर मी अगोदर सनस्क्रीन लावते आणि चेहऱ्यावरती सगळीकडे कानांना मानेला वगैरे. त्याच्यानंतर याच्यावरती मी क्रीम लावते, म्हणजे रोजचं डेली जे क्रीम मी वापरते फेअर अँड लवली, जसं की रोज सगळेच आपण तोच क्रीम लावतात चेहऱ्याला. आणि पाऊच आहे माझ्याकडे, तर पाऊच पण आता संपत आला आहे, आणावं लागेल तो पण. तर तो लावते. थोडं 5 मिनटं सनस्क्रीन लावल्यावरती मी तशी सोडून देते स्किन, म्हणजे सनस्क्रीन व्यवस्थित चेहऱ्यामध्ये हे होतो. आणि त्याच्यावरती मग क्रीम लावते आणि क्रीम लावला झाला की मग एकदम सिम्पलचं रोजचं माझं असतं, जास्त काही नसतं. रोज मी फक्त क्रीम वगैरेच लावते आणि सनस्क्रीन विसरत नाही मी कधीही चेहऱ्याला लावायला.
कारण उन्हामध्ये कधीही आपल्याला जायचं म्हणजे प्रसंग आला तर आपण सनस्क्रीन लावायला विसरून जातो ऐन वेळेस, म्हणून मी सकाळीच लावून घेत असते. आणि आता मी टिकली लावते. मला 00 टिकली आहे माझी, म्हणजे टिकलीचा नंबर आहे 00. तर ती एवढी माझी चेहरे म्हणजे टिकली ही माझ्या चेहऱ्याला सूट पण होते आणि मला लावायची सवय आहे. तर लिक्विडवाली सिंदूर पेन्सिल वापरते मी रोज. छोटंसं कसं सिंदूर लावायची सवय झालेली आहे, तर चेहऱ्यामध्ये थोडा फरक जाणवतो, त्याच्यामुळे रोज लावते मी. टिकली खाली छोटीशी टिकली काढायची सवय आहे मला. तर सफेद कलरचं माझ्याकडे पांढऱ्या रंगाचं नाही आहे गंध, त्याच्यामुळे मी सिंदूर पेन्सिलमधून छोटंसं असा डॉट काढते टिकलीच्या खाली. टिकली खूप छान वाटते. आणि केस वगैरे वगैरे मी याचे करड सोडवून घेते. आणि आता उन्हाळा आहे तर उन्हाळ्यामध्ये केस वगैरे काही वेणी घालत नाही मी, कारण खूप गरम होतं आणि क्लचर वगैरे पण लावत नाही, म्हणजे केस अजिबात मी सुट्टे ठेवत नाही. तर मी पूर्णपणे वरती केस कवर करून घेते, मागच्या बाजूने पण आणि समोरनं पण पूर्ण प्लेन करून घेते केस. तर केसांचं कसं आहे का उन्हाळ्यामध्ये आपल्याला वरती बांधल्यावरती जरा बरं वाटतं आणि खाली मोकळे केस सोडू वाटत नाही. उन्हाळ्यामध्ये चेहऱ्याची पण आणि केसांची पण खूप लक्ष ठेवावं लागतं आपल्याला, कारण ड्राय होतात, खूप कोरडे पडतात त्वचा पण आणि केस पण आपले. तर मी क्लचर लावलं का व्यवस्थित सगळे केस कवर करून घेते आणि इथनं माझी कामाला होते सुरुवात. म्हणजे स्वतःचं माझं आवरून झालं का मग मी कामाला सुरुवात करते. तर आता आपण जाणार आहोत किचनकडे. तर किचनमधले कामं आवरायची, देवपूजा वगैरे राहिलेली आहे ती आता करणार आहे मी देवपूजा. तर त्याच्या अगोदर बघा बाहेर किती ऊन झालेलं आहे, भरपूर ऊन झालं आहे. तर सूर्य बघा किती वरती आला, म्हणजे 7 वाजताच बघा किती ऊन वाटतंय. तर आता आपण जाऊ किचनकडे आणि किचनमधले कामं आवरायचे आहेत मला. तर किचनमध्ये एंट्री मारल्याबरोबर अगोदर किचनची खिडकीच उघडते मी. आणि हा बघा कोथिंबीर आहे, हा काही झाड वगैरे नाही आहे, कोथिंबीर तांब्यामध्ये पाणी भरून ठेवलं आहे मी, कारण आपल्याकडे फ्रीज नाही आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मग कसे कोथिंबीर ताजा ठेवण्यासाठी हा बघा कालचा कोथिंबीर आहे, काल घेतलेला. तर 2 दिवस आरामात कोथिंबीर तांब्यामध्ये पाणी भरून ठेवलं ना थंडगार का कोथिंबीर आरामात बसतो, म्हणजे छान ताजा राहतो फ्रीजसारखा सेम. तर आता देवपूजा करायला बसली आहे मी. तर देवांची आंघोळ वगैरे घातलेली आहे अगोदरच, आता फक्त देवांचा हे करायचं आहे, कुंकू वगैरे लावायचे. तर सर्व देवांना कुंकू हळद कुंकू लावून घेते. माझ्याकडे तुळजापूर भवानी रामाचा आणि एकविरा देवीचा, दुर्गा माताचा सगळे फोटो आहेत देवांचे. सर्वांची पूजा झाली आणि ते झाल्यानंतर मी थोडंसं कुंकू माझ्या डोक्याला लावते देवांची पूजा झाल्यानंतर त्याच हाताने. आणि आता हात मी स्वच्छ धुवून घेतला आहे, कारण शंकराची पूजा करायची आहे आणि शंकराला तुम्हाला माहितीच आहे का कुंकू वगैरे चालत नाही. तर हे आहे भस्म. तर भस्म अगोदर शंकराला लावते मी. तर समोरचा कॅमेरा ओपन आहे म्हणून तुम्हाला डाव्या हाताने वाटत असेल, पण बॅक कॅमेऱ्याने केलं असतं तर बरोबर दिसलं असतं. तर हे आहे चंदन, पिवळं चंदन. तर याला पाण्याने भिजवल्याशिवाय चंदन हे लागत नाही. तर देवाला चंदन भस्म लावल्यानंतर चंदन लावते, त्याच्यानंतर लाल चंदन लावते आणि चंदनसुद्धा माझ्या माथ्यावर लावायची मला सवय आहे. आणि गळ्याला पण थोडंसं तर लावतेच मी, मला सवयच आहे. तर हे लाल चंदन याला पण थोडंसं वल्लं केल्यावरती शंकराच्या कसंही शिंगार करायला लावला जातं महादेवाला चंदनच चालतं आणि भस्म चालतं, तर त्यांना कुंकू वगैरे नाही चालत. आणि माझ्याकडे फुलं वगैरे नसतात कुठंच, लांब म्हणजे दूर दूरपर्यंत फुलं नाही भेटत, त्याच्यामुळे पूजेमध्ये फुलं मी नाही वापरत रोज. तर कधीतरी सणाला वगैरे फुलं आणतेत मी. तर आता किचनमध्ये आले आणि दूध तापवायला ठेवले, चहा करायची. आणि दूध तापवायला ठेवलं, त्याच्याचबरोबर मी डाळ पण ठेवली, कुकरमध्ये लावलेली आहे. आणि मला बटाट्याची भाजी बनवायची उकडलेल्या, तर मी डाळीमध्येच बटाटे पण टाकून दिले. स्वच्छ धुवून घेतलं बटाटा आणि त्याला 4 भाग करून डाळीमध्ये टाकले, म्हणजे डाळ शिजते आणि त्याच्याबरोबर बटाटे पण शिजतात. म्हणजे एकदाच दोन कामं होऊन जातात, आपण एका कामात दोन कामं होऊन जातात. म्हणून डाळीबरोबर बटाटे शिजवून घेते आणि दूध काढण्यासाठी पातेलं धुवून घेतलं आहे. आणि दूध व्यवस्थित गरम झालं का मग मी पातेल्यात काढून घेते, कारण उन्हाळा आहे आणि आधीच फ्रीज नाही, त्याच्यामुळे मग दूध चांगलं तापवावं लागतं. चांगल्या उकड्या घेते 4-5 मी दुधाला, मग दूध काढून ठेवते. दुपारच्याला लागतं तर आम्हाला, दुपारच्यामध्ये संध्याकाळच्याला दूध लागतं, कारण चहा प्यायची जर का सवय असली आपल्याला संध्याकाळची पण, आणि नाही जर घेतली चहा तर मग डोकं दुखतं. मला लहानपणापासून सवय लावलेली आहे आईनी आणि मला पण सवय झाली आता. तर चहा मला 2 टाईम लागतोच लागतो. तर मी आता दूध वगैरे गरम करून घेते आणि दूध पातेल्यामध्ये, तर दूध चांगलं गरम झालं आहे आणि दूध आता पातेल्यात काढलं का हे पातेलं मी थंड पाण्यामध्ये ठेवणार आहे दूध गार झाल्यावरती. आणि थोडीशी चहा करायची आहे, जास्त म्हणजे हिचे पप्पा वगैरे चहा नाही घेत, त्यांना सकाळची पण फक्त थोडीशी अर्धा कपच चहा लागतो. आणि साखर टाकते, चहा पावडर टाकते. चहा उकडली का निवांत मी म्हणजे चहा घेत बसते, कारण मला चहा तरी आरामात हवी असते सकाळची. चहा बसून म्हणजे चांगलं स्वतःसाठी वेळ काढते सकाळचा एक कप चहा पिण्यासाठी. आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात होते, जसे की धुणं भांडे, घर वगैरे पुसायचं, सगळं केर कचरा काढायचं, ते नंतर चहा घेतल्यानंतर घर वगैरे पुसायचे कामं, भांडी कपडे वगैरे सगळे असतात. स्वयंपाक होतो तोपर्यंत कपडे पण निघतात. आणि आता मी बसली निवांत मस्त एक कप चहा घेऊन. आणि आता चहा पिता पिता मी थोडासा विचार पण करते, म्हणजे काय करायचं आज, म्हणजे व्हिडिओ उद्यासाठी काय करायचं काय, सगळा माझा विचार म्हणजे चालू असतो डोक्यामध्ये. आणि व्ह्यू काय येत नाहीत, सगळं <laughs> काही असे विचार चालू असतात ह्या टायमामध्ये. आणि स्वतःसाठी थोडासा वेळ काढावाच प्रत्येकाने, आणि एक कप चहा घेतानाच आपण तो वेळ काढू शकतो, असा आपण वेळ नाही काढू शकत कामातनं. तर आता चहा निवांत घेते आणि मुलं वगैरे अजून झोपलेली आहेत, तिचे पप्पा गेलेत कामावरती. मग आता मला आवरून म्हणजे घरातले कामच राहिले आहेत, कारण आज त्यांना डब्बा नाही नव्हता पाहिजे म्हणून मी व्हिडिओ पण शूट केला आहे, कारण सकाळची खूप गडबड होते.
तर चालले आहेत आता विचार भरपूर डोक्यामध्ये चालतात ह्या टायमामध्ये. तर आता 5 मिनटं बसल्यानंतर आता कामाला सुरुवात झाली आहे. कचरा वगैरे काढला आहे, घर पुसून घेते, कपडे वगैरे पण माझे धुवून झालेले आहेत आणि स्वयंपाक पण झाला आहे. बटाट्याची भाजी आणि भात आणि डाळ करायची होती. तर आता इथं माझं सगळं आवरून झालं आहे. घर पुसून झाल्यावरती शौर्याची इशूची आंघोळ घालायची, त्यांचा मेकअप करायचा आणि मग निवांत दिवसभर व्हिडिओ वगैरे काढायची.
आता सगळा स्वयंपाक माझा झालेला आहे आणि 11:30 वाजलेत आणि आता आम्ही बसलोय जेवायला. तर हे बघा इशू पण बसली आहे आणि शौर्य पण बसणार आहे, केस विचारतोय. आणि हे बघा ताट, तर काय काय बनवलं ते तुम्हाला बॅक कॅमेरा करून चला दाखवते मी. तर बघा इथं भात आहे, बटाट्याची भाजी आणि डाळ बनवली आहे मी. डाळीमध्ये शेंगा टाकल्या शेवग्याच्या. आणि आता आम्ही जेवणाला सुरुवात करतोय मस्त. तर शौर्य पण बसला. शौर्य चमचा घेऊन जाय स्वतःसाठी, पाणी आणलं दीदीने तिच्या एकटीसाठी.
काय
ए एडसारखं करू नको, जा पटकन.
ठीक आहे, बाय.
आणि या तुम्ही पण सर्व जेवायला. तर चला मग जेवणाला सुरुवात करतो आता.
तर निवांत आमचं जेवण वगैरे चालू आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.